जसं की आपला आता मटण कापून पण झालेलं आहे. आता डायरेक्ट भुजला एक पीस पडता काल कामाने वाटा मिठा कमी पडला तर बघ बाबा. बादली आहे थांब. ही बघा, ही बादली मी कुठं चाललो नव्हतं, ही बादली तर भरायला आणली. चलो अभी मस्त पैकी एक भुजाचा वाटा कोंबडा.
ती आपली जेसीबी दाखवा ना.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी कोळी फॅमिली व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि आज मस्त की आपण चाललोय कुठे झालं किरवली का? हा, किरवलीला मामी त्यांचा नवस होता, तो नवस फेडा झाला. सगळी जात भांडी बिंडी सगळी काढल्या आणि आम्हाला कापायचा सात कोंबडं. बाबा आज डायटिंग बिटिंग सोडली. आज सात कोंबड्या ताव नुसता ताव निघेल, फक्त आणि फक्त ताव. तर त्याला मस्त की आपण जरला निघणारच आहोत. तर तेवढं आता बाहेरचं सगळं सामान पण आणायचं आहे आम्हाला. पत्राला वित्राला तर पत्राला आम्ही थोडं आणलं आणि आणि आम्ही खूप जण आहोत. मम्मी पप्पा सा मावशी विषयी तर सगळी लेट येतील, शाळेबिळेतून सुटल्या पाय वगैरे सगळी पाय शाळे मुलींच्या सुटल्या येतील ना ते, मग त्यांना टाईम होता त्यांना बारा एक वाजेल, तर त्याच्यामुळे थोडंसं लेट होईल. तेवढं तर आपण लवकरच जाणार, आपण दहा साडेदहाला निघणार आहे. अजून खूप टाईम आहे आपल्याला, अजून अंग धुवायची बाकी आहे. पण मीच लवकर उठल्या कारण की शॉप ओपन करून देतो त्यांना. शॉप बी ओपन करून दिलं मी तर काय मस्त आहे की आलो शॉपमधून घरी मिठाई बिठाई घेऊन आणि हरेश भाई आपला सामान बिमान घेऊन खाली उतरलाय. त्याला एकट्याला सामान उचला तर मी त्याला थोडीफार मदत करणार नाहीये, कारण की कालचा बदला पूर्ण करायचा आहे. ये लवकर, हय आजा आजा. हे बघ मला सांगू नको, आधी सांगता नाही
हो अंदा मुखात.
ना ना म्हणा काय करशील जा आता बोल. ना ना म्हणा माझी माझी ना ना म्हणा
माझी माझी मला पण नाही माहिती.
आम्हाला का आणू, माझा उपकार करतोस हो काय हो. तो कपडा माखला रे असा दलिद्रा झाला माग.
त्या का अंगावरती काय घ्यायला लागतं तुला?
काय माय समजत नाही याला. माग तर भिजवले काय मग काय समजतं का त्याला. काय आता मस्त की सामान पहिले गाडीत भरूया आणि गाडीत भरल्यावर नंतर निघूया, नंतर भेटू. एक बाबूच्या नवसाला, बाबूचा नवस होता तो पूर्ण करत आला आपण. बाबू चल चल बाबू चला चला जाऊ चला. हा एकदा हा स्माईल दे, स्माईल दे एकदा.
डिक्की डिक्की.
हा चला आता जाऊ. चला तर आता मस्त आहे की आपला सामान विमान झालाय रेडी. अर्धा गाडीत टाकलाय, आता अर्धा टाकायचा टोपा आहे बा. आणि मग डायरेक्ट यो सामान आपण घरीच ठेवतोय. यो सामान नाही घ्यायचा, यो सामान घरीच, तू घरीच राहा ना भाऊ. शायशाला नाही घ्यायची ना, नाही घ्यायची तर असतं शायशाला नाही घ्यायची बोलतात. चल शायशा तू नको येऊ, तू घरीच राहा. चला तर आता जाऊया आपण डायरेक्ट किरवलीला. कुठे आहे मंदिर माहित नाही आपल्याला, मामी बोलतो लय भारी आहे, बघू आता कसं आहे ना कसं नाही. तर काही आता मस्त आपले कोंबडे बिंबडे घेतला, अर्धा कोंबडं मागं ठेवलं. आता आपण चाललोय मस्त की बाबाचं नवस पुरा केला. बाबू टकला बिकला करायचा तिथेच.
नाही, एक साल.
बाबू
बरं.
कानाच्या नाही आरडाचा
ए, ए, ए. काय ना कानाशी ओरडला तो मोठा होल.
बाहेरावर
हो एरा लागले तुला. काय आई तुझा कुठला टॅलेंट आहे?
नाही मग बारीक पोराच्या कानाच्या आरडतात त्याला कवरा मजा आली झे.
तो काय तुझ्या कालांचा आहे का?
हे झालं
तो काय तुझ्या कालांचा आहे का? चला तर काय आता मस्त का आपण जाऊया तिकडं आणि आता डायरेक्ट तिकडे गेलो तर आता मस्त की आपण जस्ट पोहोचलो इथे या देवाकडे. अभि आपण सब उतरते. चला उतरा. कोंबडी बाहेर घ्यायच्यात का?
बाबू ते क्रेन क्रेन बघ
बाहेर यायचं
हे मागे टाकलं ना रे तुम्ही.
क्रेन.
नाही नाही क मागं टाकल्यान. आई येतात. आई ये एक घे, एक कोंबडा घे. घेते का? जमल तुला? यो इथं बघ खाली, तिथं खाली आहे बघ. काय नाव? श्री सावरा देवी, सावरादेव, साव सावरी देव देवस्थान.
हे थांब मला ते कोंबडी हाकल्या ते फेरून ते गाडी.
अरे त्यानंतर कर यार, काय यार किती हा ना गाडी धुवू आपण, तू त्याला टेन्शन घेतो यार.
नाही ना त्यावी गाडी थांब उचला उचलायला
दगडा इकडा नाही का आपल्या घरा? जागा भारी आहे ना,
इथे ठेवू का खाली?
हे काय कोंबडा
सावली आहे इथं. हा हे बनवायला बी जागा आहे इथं, बरी आहे.
खाली ठेवू.
ते का तिथं ते बाकडे
बसायला पण आहे, त्याला गाडीत सगळी सोय आहे इथं, टेन्शन नाही आपल्याला. चला अभि मस्त पैकी एक भुजाचा वाटा कोंबडा.
ती आपली जेसीबी दाखवा ना, आपली क्रेन दाखवा.
हा ती जेसीबी लावली ती साईड चालू आहे इथं. सांग सांगू नका सांगू नका, फक्त आवरा फरक आहे का लोकांचे चालू आहे बस.
सगळं आमचाच आहे.
मोठा हायवे आहे ना म्हणून
शंभू त्याच्या शंभू सगळं आपलाच आहे.
काय सगळं आपला आहे, फक्त जेवढा बोर्ड दाखवल तेवढा आपला आहे, फक्त दुसऱ्यांचा आहे. नाव फक्त दुसऱ्यांचे, हक्क आपला आहे. आवराच बोलायचा, दुसरा काही बोलायचा नाही. चला अभि मस्त की पाया बिया पडूया आपण. परा पाय फटाफट पाया परा.
तो हार खेचतो.
बाबा हार नाही तुझा, हार घालायचा आपल्याला, हार खेचून कुठं चाललंस बाबा? इकडे बघ. ऐ ए टिटिया,
हार तरी टाकू का?
इकडे बघ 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 इकडे बघ. फोटो एक नंबर येतील बाबा इथले. राज फोटो एक नंबर येतील ना? नाही मग काय. चला मस्त की पाणी बिणी घेऊन आलो आपण. आखी वाट लावून दिली मामानी. काय अयो पहिले पलाला हंडा घेऊन आला, आऊसा हंडा घेऊन येतोय कोण?
मामाचा देव झाला.
मामाचा देव धावतान अंग धवला का? चला फटाफट फटाफट देव धवा.
तू पण देव झाला मामांच्या.
आणि याला पण न्यायचा होता देव देवाला. बाबू बाबू ऐ नाही आता तिकडे बघत.
पाणी लागेल ना.
तुला काय आता मस्त की देव बीव धुवून झाले.
भावांनो मस्त की आता कोंबड्या बिबड्या आपण मस्त की नवस पूर्ण होला आपला. आणि आता इथे साईड चालू होती, आम्हाला लक्षातच नाही पीएम साहेब हजर असतील इथे, म्हणजे पीएम साहेब हजर होते ते इकडं चुकून वळ.
आपली साईट आहे सगळी.
हा ते तुम्ही मंत्री आहात, तुमचे असेलच ना.
चालत्या निघते
तर कसं काम चालू आहे एकदम व्यवस्थित करा का, नाही तर घरा लोकांच्या घरात पाणी बिणी घुसेल पावसाळ्यात.
हरेश दादाला हे घ्यायचे रिक्षा.
व्यवस्थित केल्यावर मग परत काम भेटला पाहिजे ना आपल्याला.
हा मग तुम्ही काय तुमचंच राज्य आहे नाही बाबा.
ए आम्ही हरेश दादाला रिक्षा घ्यायचे, रिक्षा चालव.
रिक्षा आला तर कॉलेज जवळ आपला धंदा बी होल.
तो का नाही निघला?
सहा चाकी रिक्षा
नाही रिक्षा चालत होतो आम्हा कशी राव मारून आले
रिक्षा चालू होता.
खरंच. आता बघ कुठं भेटते का ए सेकंड हँड बघू, कॉलेज जवळ धंदा तरी होणार रोजचा.
देऊ का परमिट काढून देऊ का तुला? सहा
नाही रिक्षावर लिहू आपण.
कधीपासून चालू होता?
नाही अरे नसा लिहू रिक्षावर, फक्त पोरींसाठी प्रवेश असेल, बाकी कोणत्यासाठी प्रवेश नसेल. बस बस, बाकी कोणत्या अडीत नाही
लवर्स पॉइंट.
चमक चाललो बनव दिला रिक्षाने.
ना. फुल डिझाईन सगळ्यांच्या डिझाईन द्यायच्या.
काय पक्या कलरच्या लाईटी बिटी लावायचा नाही हो, जोरान डीजे आवाज सोराचा जोरात.
नाही हॉर्न असा ठेवायचा सामने साईडचा तो
जल्दी सामने से हटो, जल्दी वहां से हटो.
लडकी बेटी आहे.
हट जमा असा असा ठेवायचा कडकवाला.
त्याच्यात येईल का तुम्हाला का?
हे कोणला पीएम बीएम आला लायस.
ना पोरी ना पोर पोरी ना अर्ध पैसे, पन्नास रुपये असतील तर पंचवीस रुपये.
हा पंचवीस रुपये पोरा असतील तर पन्नास तर शंभर रुपये.
फक्त पोरी नंबर देऊन जायचा.
हा बस, दुसरं काहीच नाही.
पोरी नंबर दिला तर फुकाट, पोरी नंबर दिला तर तिला फ्री सोडायची ना, तिला एक टाइम नाश्ता पण.
<laughs> नंबर दिल्यावर डायरेक्ट घरपोच घरपोच.
कोण देणार आहे?
अरे हा?
हा. तुम्ही जास्त बोलता मग.
हा बाय पोरी भेटतील न, ज्या ज्या पोरीला एंट्री भेटेल त्याच्या पोरीचं नाव रिक्षावर लगेच लिहून.
पोरी भेटतील काय झालं ना, पोरी कामवले अजून काय पाहिजे? आखी नावानच रिक्षा भर. ये ये पंधरा दिवसानं जो आखी नावानच रिक्षा भरेल पोरी.
फुल कडक पण फुल कलर त्या काय पोरींची कमीच नाही.
आता सात आठ जणी आहेत.
चला काय आता मस्त की यांना मस्त तिकडे नेऊया आणि नंतर मग इकडे टाकूया आणि मग खाऊया आणि मग डायरेक्ट घरी जाऊया.
चालू.
काय आम्ही मस्त पैकी इथं कोंबडा कापून घेतला नवीन आपल्या आपल्या आणि इथं घार आले ती कोंबड्यांना खायला, पण ते आमचे माणसं आज खायला म्हणून ते खायला मी हाकलता. आता सिस्टम असं आता आता कोंबडा बिमडा आपला कापून झालेला आहात. आई मस्त इनको भुजते, फ्राय करते और खाते. आमचे कुक आहेत, कुकला येत आज सध्या प्रशांत म्हात्रे पण आहेत, पी एम साहेब, त्यांना आम्ही स- सध्या यासाठी बनवलं खायसाठी. बघू चला आता बनवूया, मस्त खाऊया आणि नंतर भेटूया. मस्त की आपला आता मटण कापून पण झालेलं आहे. आता डायरेक्ट भुजला एक पीस पडता काय कामाने वाटा मिठा कमी पडला तर बघ बाबा डायरेक्ट आटक पडला तरी घसण घालीन कच्चाचा कच्चा, एक पडता कामा नाही.
घरचा भेटलं खातो.
हा आधीच सांगता, नंतर बोलशील. हा, इकडे आमची तंदुरी अजून भुजली नाही पण झाले ते दिसत बी नाही.
का कोंबडा भुजी
नाही अरे एक होता कोणतरी मगाशी आलता एक जण इथं, तो को- तो कोंबड्यावर बोलतो मी कबूतर भुजला काल. आयला मी पण या बोललो सपना, मी पण असं आलता काय आपा वारला काय तो कबूतर, कसं काय काय माहित काय माहित कबूतर हो हो कबूतर भुजला बोलता.
का कोंबडा होता, ठार मारलेली.
आपण काहीतरी असतं ना, आज असं कबूतर आवरा मोठा कसा काय होल, हवा विवा भरली काय? हो अरे पण तुला नाही बोलत मी, अरे एक होता कोणतरी आलता मागाशी, काय माहित तो कबूतर होता का काय होता आता.
आता पाणी टाक ना याच्या नादवाला.
नीट आहे का बाबा, सावध राहा, कायच्या काही नको करत जाऊ.
कुठला पाणी
आम्हाला आता कमी होईल जेवायला, तर ते लयच झाला. अभि चलो मस्त की जेवायला पहिले आपण रेडी बिडी करूया. आणि अजून आमची गँग येते, दहा वीस जण येतात, मग ते आल्यावर भेटूया.
जरासा लागेल का
काय आमचे रिक्षा आमचे नवीन ड्रायव्हर आले, आम्ही त्याला गाडी घेतलेली, आता तो रोज गाडी घेऊन भाडे मारत जाईल, आता टेन्शन नाही. आणि अजून सगळी संघटना आमची उतरते सगळे. या या पाहुण्यांना तुमचं स्वागत आहे. चला ना. अरे बिचारीला मला रोज चांगला बोलायला लागतं, ती दिसतं कातोऱ्यासारखी, पण मला रोज तिला बिचारीला बोलायला लागतं चांगली दिसतं चांगली दिसतं. यार कसं काय बोल, मला माहिती आहे माझी बनीच नाही चांगली दिसत, पण मला रोज तिची तारीफ करायला लागतं बिन कारण. तो कपडा आवरा भारी घातला होता, इथे कसं राहील. अरे मग मला मला रोज तिचा थोबार का बघून मला चांगला बोलायचं वाटतं, पण मग तो थोबारच नाही पडत.
आम्हाला कुठं माहित होता इथे
काय आता तारीफ करायला लागतं, हा बाबा हाय चांगली दिसतं चांगली दिसतं. काय
पाया पडायला.
ओम साई.
जय साई जय श्रीराम. पाया परा पहिले पाया पराचा
रस्त्यावर गाड्या आहेत की याई दुसरं हो रोडवरच आहे ना सगळं.
नाही यो हायवे चालले इकडच्या. हा जा जा ए पाया पर जा, ए पाया पर जा.
जाताना
मग असं वाटत रोज तारीफ करायला लागतं बिन कारण नाही चांगली तर मला माहित असून तारीफ करायला लागतं. चला तर काही
जयश्री आम्ही काय बोलतात?
नाही चांगली दिसत तरी मला रील्स पाठवले, नाही चांगला दिसत तरी तारीफ करायला लागतं. अरे तू पण नाही चांगली दिसत तरी मला तारीफ करायला लागते यार, काय करू. अच्छी आमच्या चांगली दिसत आता तयारी करून तिकडच्या तिकडच्या पावडर लावी लाल माती. त्याला काय दादा मस्त की जेवायला पहिले रेडी करूया. मस्त की जेवायला आपला रेडी झालेला आहे. मस्त की जेवण बिवण करूया. फटाफट फटाफट वार कर, वार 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 करताय फटाफट फटाफट. हा पाणी दे.
इज्जतीन घ्या.
अय कमी चांगला चांगला बाबा आवरा नको, रस्ता टाक फक्त, मटण नावर टाकू.
होय चलो. सगळा चांगला त्या माहित नाही.
बस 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 बस.
वापस नाही न्यायचं.
नाही घ्यायचा वापस वापस जेवायला खायचं असतं.
हो वापस.
चला तर काय आता मस्त की जेवूया. आणि चला काय आता मस्त की जेवण बिवण झाला आपला, यांचा सगळ्यांचा जेवण झाला.
बादली घेऊन चालले आगाला.
आता बादली घेऊन चाललो तिकडे कोपऱ्यान, जरा काम आहे, प्रायव्हेट काम आहे.
पाणी टाकून पाणी पियाला आलास ना.
नाही हो पाणी टाकतं घे चले बस पाणी टाकून बाबू चल चल तू पण चल. नाही हो बाबा तुम्हाला वेगळं काय वाटेल तिथे बघ गेला
काही भरोसा नाही.
या भांडी धावाला तिथे चालले मी पण. मला मस्त की आता इथे भांडी बिंडी होता बघा, मी इथं चाललोय. ही बघा ही बादली आहे थांब, ही बघा ही बादली मी कुठं चाललो नव्हतो, ही बादली इथं भरायला आणली. मग आता आपली भांडी बिंडी धुवून होतील. मग आता आपण डायरेक्ट जाऊया घरी, कारण की मोबाईल माझा ऑफ होईल आता, म्हणजे चार्जिंग संपेल. चार्जिंग कारण की संपणार आहे ना, नेहमी बाहेर गेलं मोबाईल संपतं ना. चला तर आता मस्त की जाऊया घरी आणि घरी गेल्या भेटू. तर काय मस्त भांडी बिंडी आपली घसून झाली. आणि आता ही बघा चप्पल मी धवली, इकडे मी चप्पल धुवासाठी आलतो, पण सगळे कामं आपली झाली म्हणून आता निघलो आपण. आता सगळ्यांची पोटं अशी फुगल्यान, सगळी वाकडी तिकडी झाल्यान, पण काय हरकत नाही, राहू दे. मस्त काम पच्चीस झाला आपला.
मला पहिले आणलं.
आता घरी जाऊन सगळे असे झोपतात. तिकडे बोलतात, तिकडे बोलतात. आहे आहे मोबाईल आहे, आहे तू घाबरू नको, घाबरू नको. चला तर आता मस्त आहे की आपण जाऊया घरी आणि घरी गेल्यावर भेटूया. मस्त आता भांडी बिंडी भरली आपण. बसली का लागली बसली का?
तुझे नाम एकदम बाबूला तिथं ठेव.
बाबू कुठे आहे? बाबूला ठेवला आम्ही, आम्ही चाललो. बाबूला की जमीन बिमीन बाग घेऊन ठेव जराशी आम्हाला, मग आम्ही येता सर्वे करायला, म्हणून त्याला ठेवला. तो आता सर्वे बिर्वे करेल. तो आपला फार्म हाऊस आहे का इथे? या नाव सांगा.
ANKLESH.
अकलला तर तुमची जिम्मेदारी, माझी जिम्मेदारी नाही. रॉंग नाव सांगू नका, नाही तर विसराल पासवर्ड बिसवर्ड वांदो होते.
पहिले सबस्क्राईब करा मगच भेटाल.
चला हा पहिले सबस्क्राईब करा, मग तिथे जाऊन अकलला तर चालेल, पण सबस्क्राईब करू नका.
हा, असं असं.
चला आता चाललो, बाय बाय.
काय
घरी चाललो, झोपायला झोपायला खूप. तर काय आता मस्त की घरी पोहोचलो आणि आता डायरेक्ट चाललो आपण घरी. चला आता मस्त की घरी जाऊया फटाफट आणि घरी गेल्या भेटूया. हा
तिथे पिशवी होती ना, कशाला पाहिजे नाही सांगा.
आला चला मस्त घरी जाऊया, बाय बाय.
आशा टाटा, चलो घर पे जाते, टाटा बाय बाय.
ही चप्पल पाहिजे.
तर जस्ट आपण तिसगावला पोहोचलो. आता खूप म्हणजे खूप थकलो, कारण तिकडनं आलो आणि असं थकलो असं थकलो उन्हात. आणि मग आता डायरेक्ट आता झोपतो आणि डायरेक्ट उद्या सकाळी तुम्हाला भेटतो, कारण की एवढा थकलोय ना, हे सगळं काहीच नाही. ह्यांना जाऊन हे नाही थकले, पण मी खूप म्हणजे खूप थकलोय. तर मला असं वाटतं डायरेक्ट झोपावा आणि म्हणून मी आता डायरेक्ट झोपतो. यांनी काय केला एक काहीतरी रांधतो नाही सांगत आता. तर आता आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, take care, good night.